गणपती उत्सव झाल्यानंतर मराठवाड्यात येतो, बघू जरांगे काय करतो, असा थेट इशारा देत मंत्री नारायण राणे यांनी maratha obc वादात उडी घेतली आहे. देवेंद्र फडणवीस एकटे नाहीत, आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत, असंही राणेंनी स्पष्ट केलं. जरांगेंचा बोलवता धनी वेगळाच आहे. जरांगे हे फक्त मतांसाठी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत, असा थेट आरोप भाजपच्या नेत्यांनी यापूर्वी केला होता. आता राणेंनीही जरांगेंना थेट आव्हान दिल्याने वाद वाढला आहे. मनोज जरांगे पाटील यांनीही राणेंच्या आव्हानाला आपल्या भाषेत उत्तर दिलंय. माझ्या नादी लागू नका, नाहीतर कोकणात फिरणंही मुश्किल करीन, असा इशारा जरांगेंनी राणेंना दिलाय. मी गणपती संपल्यानंतर मराठवाड्यात जातोय, बघू जरांगे काय करतो, असं म्हणत नारायण राणेंनी maratha आंदोलक मनोज जरांगेंना थेट आव्हान दिलं. ते पुढे म्हणाले की त्यांनी आमच्या नेत्यांना वारंवार टार्गेट करू नये. फडणवीसांच्या मागे आम्ही सर्वजण आहोत. मी फडणवीसांच्या सोबत आहे. वारंवार आमच्या नेत्यांना धमक्या देणे योग्य नाही. एकीकडे भाजप नेत्यांकडून सलोख्याची भाषा वापरली जाते, त्यात आता राणेंनी थेट जरांगेंना आव्हान दिल्याने maratha आंदोलकही आक्रमक होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मी मराठवाड्यात येऊ नका असं कधी म्हणालो, असा सवाल करत जरांगे म्हणाले, मी बोलायला लागलो तर आखडणार नाही. मी क्लिअर सांगतोय, मी मराठवाड्यात येऊ नका असं म्हणलोच नाही. सलोख्यासाठी मराठवाड्यात येतो म्हणायचं आणि धमक्या द्यायच्या म्हणजे काय? मी असं म्हणालोच नाही. मी जर म्हणालो ना तर तुम्हाला कोकणातही येऊ देणार नाही. पोकळ धमक्या मला द्यायच्या नाहीत. मी बघायला लागलो तर सगळ्यांचीच फजिती होईल. जरांगे फडणवीसांना टार्गेट करत आहेत असा आरोप भाजपकडून वारंवार केला जातोय. यापूर्वी मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यात वाद झाला होता. आता जरांगे केवळ फडणवीसांवर आरोप करतात असा भाजपचा सूर आहे. या प्रकारामुळे भाजप अंशात होण्याचा धोका अनेक नेत्यांनी व्यक्त केलाय. राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर, छगन भुजबळ, प्रसाद लाड या नेत्यांनी महाराष्ट्रातील वातावरण बिघडणार असल्याचं भाकीत केलंय. त्यानंतर सलोखा दौऱ्याचं नियोजनही भाजपच्या काही नेत्यांनी केलं. मात्र त्यातच राणेंनी जरांगेंना धमकी दिल्याने सलोखा टिकेल की बिघडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.